विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गणितामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे संख्याज्ञान. संख्याज्ञान ज्याचं पक्का आहे ना त्याला कोणतीही संख्या सहज सोप्या पद्धतीने वाचता येते. आता संख्या वाचायला बरीच मुलं अडखळतात. ज्या मुलांना 3 अंकी संख्या वाचता येतात त्यांना सगळ्या ह्या 9 अंकापर्यंतच्या संख्या सोप्या पद्धतीने कशा वाचायच्या हे तुम्हाला मी शिकवतो. अतिशय सोपं आहे. तुम्ही बघा, तुम्हाला फक्त एवढं पाठ करायचं आहे, शतक, हजार, लाख, कोटी. हे चार शब्द पाठ पाहिजेत ह्याच क्रमानं, शतक, हजार, लाख आणि कोटी.
कोटी.
आता ह्याच्या डोक्यावर मी 3 लिहिले, याचा अर्थ शतकाची 3 घरं आहेत लक्षात ठेवायचं. शतकाची घरं किती येते? 3.
3, 2, 2, 2,
हजाराची किती येते? 2. लाखाची किती येते? कोटीची किती येते? एवढं ज्याच्या आपल्या डोक्यात फिटच करून ठेवायचे की प्रत्येकाची घरं 2 2 आहे, ती फक्त शतक किती वाला आहे? 3 घरांचा आहे.
3.
आणि सगळ्यात महत्वाचा आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम आपण मराठीमध्ये शिकलो का नाही?
हो.
तो स्वल्पविराम ज्याला द्यायला येतो ना त्याची संख्या चुकतच नाही. चला आपण प्रत्यक्षात बघूया. ही संख्या तुम्हाला सगळ्यांना वाचता येते. किती आहे ही?
123.
123 आहे, आहे का नाही?
हो.
123 आहे. हे शतक आहे, हे दशक आहे, हे एकक आहे. आपण ह्या सगळ्यांना एक घर केलंय. ह्या सगळ्यांचं एक घर म्हणजे हे शतकाचं घर आहे. कोणाचं घर आहे? शतकाचं घर.
शतकाचं.
शतकामध्ये 3 अंक असतात. आता काय करायचंय बघा, कुठलीही संख्या असू द्या, उजवी बाजू आपली कुठली आहे बघायचं. उजवीकडनं 1 2 3 घरं मोजायची आणि स्वल्पविराम द्यायचा. काय द्यायचा? स्वल्पविराम द्यायचा.
स्वल्पविराम.
आता हे 2 3 4 जे आहे का नाही, हे झाले शतकाचं. एवढं वाचता येतंय तुम्हाला?
हो.
2 3 4 काय आहे हे?
234.
234 आहे. शतक सोडून पुढचं घर कोणाचं आहे? हजाराचं आहे.
हजार.
म्हणजे हे 1000 आहे. हे काय आहे? 1000.
1000.
1234 म्हणा.
1234.
आता खालची संख्या बघा, अंक मोजूया. 1 2 3 4 5 अंक आहेत. किती अंक आहेत?
5.
परत उजवीकडनं 1 2 3 मोजायचंय आणि स्वल्पविराम द्यायचं आणि स्वल्पविराम द्यायचा. ह्या स्वल्पविरामाच्या पुढची 3 घरं ही झाली शतकाची, ही 2 घरं झाली कोणाची?
हजार.
हजाराची. कोणाची घरं आहे ती?
हजाराची.
मग ही संख्या वाचायची कशी? मी आधी वाचतो बघा, मग माझ्या मागं म्हणा. हे 12 काय झालंय? हजार.
12,345.
12,345.
345.
45.
लक्षात येत आहे का?
हो.
आता खाली बघा, 1 2 3 4 5 6 अंक आहेत. किती अंक आहेत?
सहा.
6. परत त्याच्यात मगा सांगितल्याप्रमाणे उजवीकडनं स्वल्पविराम द्यायचे, 1 2 3 1 दिला. नंतर 2 घरा, किती घरा द्यायचे स्वल्पविराम? 2, 1 2.
दोन.
पहिल्यांदा 3 आणि पुढे 2 2 2 2 चे टप्पे. आता घर कुणा कुणाचे येते बघा, मगा शिकवल्याप्रमाणे हे शतकाचं घर, हे हजाराचं घर आणि हे कुणाचं घर आहे?
लाखाचं.
लाखाचं. आलं लक्षात तुमच्या? हजार सोडून पुढचं घर कोणाचं असणार आहे? लाखाचं.
लाखाचं.
वाचन कसं होईल मग? 1,23,456.
1,23,456.
Very good. आता अजून एक अंक वाढवू आपण. 1 2 3 4 5 6 7 अंकी संख्या झाली. किती अंकी संख्या आहे?
सात.
ठरल्याप्रमाणे उजवीकडनं 3चा टप्पा, 2 आणि हे पुढची 2. हे शतकाचं घर, हजाराचं घर, हे लाखाचं घर.
लाखाचं.
लाखाच्या घरात किती येतात? 12 आहे. म्हणून म्हणायचं 12,34,567. सोपं आहे का नाही?
हो.
पुढे बघा, पुढे बघा, अजून एक घर वाढले. 1 2 3 4 5 6 7 8 झाले घर. परत मगाप्रमाणेच 3चा एक टप्पा, 2चा एक टप्पा, 2चा एक टप्पा. म्हणजे हे शतकाचं घर आहे, हे हजाराचं आहे, हे लाखाचं आहे आणि हे बरोबर.
कोटी.
मग का संख्या कशी वाचायची?
1,23,45,678.
1,23,45,678. 78 म्हणायचं नाही, 78. काय म्हणायचं?
78. 78.
आता अजून एक अंक वाढवलाय बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 अंकी संख्या आहे. किती अंकी संख्या आहे?
9.
पहिला टप्पा कितीचा?
3.
कितीचा?
3.
नंतर नंतर हे घर,
2. 2. 70.
हे हे हे, एवढंच वाचायचंय.
हजार. लाखाचं. कोटीचं.
12 कोटी
12 कोटी 34 लाख 56,789.
34 लाख 56 हजार 789. इथं पण अंक आहेत काय बघा. हे पहिला अंक जर तुम्हाला सगळ्याला वाचता येतोय, काय आहे हा?
900.
आता इथं काय करायचं बघा, 1 2 3 स्वल्पविराम. हे झालं शतकाचं घर, त्याच्या पुढं घर आलं एक, म्हणजे हजाराचं आहे. कोणाचं आहे?
हजाराचं.
काय होईल मग हे वाचा तुम्ही.
4005 बरोबर, 4005. खालची संख्या कशी वाचायची बघा. परत 3, इकडून 3, उजवीकडनं 1 2 3 आणि ही 2, हे शतकाचे आहेत आणि ही 2
हजाराचे.
मग हजाराच्या घरात किती आहे?
50.
50,000 50, 50च आहे पुढं, 50,050. पुढं बघा, परत 3चा एक टप्पा करूया, 2चा एक टप्पा करूया. हे झालं शतकाचं घर, हे हजाराचं घर आणि हे लाखाचं घर. ज्याला स्वल्पविराम द्यायला येतात, घर पाडायला येतात, त्याची संख्या चुकतच नाही, त्याची संख्या चुकतच नाही. स्वल्पविराम खूप महत्वाचा आहे, स्वल्पविराम द्यायला आला पाहिजे. कसा द्यायचा आहे? उजवीकडनं 3 2 2 2, परत 2 2 2 2 न देत जायचं. आता ही काय संख्या होईल बघा, 5 लाख हजार दिलंय का काय?
5 5,00,500.
बरोबर सांगितले बघ तू, 5,00,500. हजार नाहीच आहे, हजार नाही म्हणजे तिथं शून्य लिहून टाकायचे. पुढं बघा, पुढची संख्या 3 2 आणि पुढं 2 आहे तेच. शतकाचं घर, हजाराचं घर, लाखाचं घर. मग हे काय असणार आहे लाखाच्या घरात? 60,60,000.
606.
9 अंकापर्यंतच्या संख्या सहज तुम्हाला आता वाचता येणार म्हणजे येणार. पुढची संख्या बघा, 3चा टप्पा, 2चा टप्पा, 2चा टप्पा. शतकाचं घर, हजाराचं घर, लाखाचं घर,
कोटीचं घर.
8 कोटी,
8,77,07,700.
व्हेरी गुड, 8,77,07,700. शेवटची संख्या आपण बघूया. 1 2 3 2 2, शतक, हजार, लाख, कोटी. कोटीच्या घरात किती आहे?
50.
म्हणून काय म्हणायचं? 50 कोटी. थांबा, लाख आहे का काय? नाही. 50,55,055. 9 अंकापर्यंतच्या संख्या अतिशय सोप्या पद्धतीनं वाचता येतात, लिहिता पण येतात. समजा आता एखादी तुम्हाला संख्या मी लिहायला सांगितली, लिहा 12 कोटी 12 लिहा, असं जर म्हणलं तर किती सोपं आहे बघा. काय करायचं बघा, इथं लिहून दाखवू का? हे बघा, 12 12 लिहिलं आणि काय म्हणले सर? 12 कोटी 12, 12 कोटी, कोटीचा स्वल्पविराम दिला.
आता 12 कोटी, कोटी नंतर कोणाचं घर आहे? लाखाचं. लाख म्हणलो का मी काय?
नाही.
लाखाच्या घरात 2 शून्य. हजार म्हणलो का काय?
नाही.
हजाराच्या घरात 2 शून्य. परत म्हणलंय मी 12. इथं तर पुढं आता शतकाची किती घरं असणार आहे ती?
3.
आणि लिहायचं आहे 12. मग 12 मध्ये एक दशक आहे आणि 2 काय आहे? एकक आहे. शतक काय सांगितलेलंच नाही, नुसतं 12 लिहायचं आहे. मग काय लिहावं लागेल?
0 12.
0 12. लक्षात आलं?
हो.
ओके.